नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सरचे स्वागत. हिंगणगाव येथे राजमाता अहिल्याबाई होळकर जयंती उत्साहात संपन्न झाली. हिंगणगाव ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण सरपंच दीपक पाटील, उपसरपंच कविता कोळी, सर्व सदस्य यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शासनाने केलेल्या सूचनेनुसार पुरस्कार कमिटीकडून समाजातील कामामध्ये योगदान असणाऱ्या महिलांचे नावनिर्देश करून कर्तव्यदक्ष पोलीस पाटील परवीन मुजावर व शोभा जाधव यांना अहिल्याबाई होळकर पुरस्कार सरपंच दीपक पाटील, उपसरपंच कविता कोळी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. समस्त धनगर समाजाच्या वतीनेही अहिल्याबाई होळकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सरपंच दीपक पाटील यांच्या व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी विविध संस्थेचे पदाधिकारी, धनगर समाजातील महिला व पुरुष उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राहुल मुरचुटे, पल्लवी पाटील, विलासमती तेरदाळे, ग्रामविकास अधिकारी विनायक चौगले, वर्षा माने, भाग्यश्री गावडे, इम्रान मुजावर, दिलीप कोळी, सुजित चव्हाण उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
आजच्या अहिल्यादेवी होळकरांच्या स्मरणाच्या निमित्तानं शासनाने जी सूचना दिलेली आपल्याला, त्या सूचनेच्या अनुरोधानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हा पुरस्कार गावातील दोन नामांकित महिलांना की ज्यांचं काहीतरी समाजासाठी योगदान आहे अशांना देव देव करायचं शासनानं आपल्याला सांगितले. त्या अनुरोधानं आपली जी कमिटी आहे त्या पुरस्कार निव निवडण्यासाठीची, त्यांनी आपल्या पोलीस पाटील मॅडमांचं आणि जाधव मॅडमांचं नामनिर्देशन केले. त्यांचा सन्मान सरपंचांच्या हस्ते होत आहे.